बातमी राजकीय नेत्यांमधील आरोप प्रत्यारोपासंदर्भात. मंत्री महोदयांचा जनता दरबार कोकणात भरला होता आणि यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून टीका करण्यात आलेली आहे. रवींद्र चव्हाणांचा सिंधुदुर्गमध्ये जनता दरबार होता, यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी चव्हाणांवर निशाणा साधलाय.
माध्यम जे आवश्यक असतं ते एक माध्यम पालकमंत्री म्हणून आपण व्हावं या दृष्टिकोनातून एक जनता दरबार करण्याचं ठरवलेलं आहे. मग ते महसूल विभागाचे असतील, पोलीस विभागातील असतील, एम एस सी बीचे असू शकतात किंवा शेती विषयात असणारे अनेक प्रश्न असू शकतात. या सर्व प्रश्नांना खऱ्या अर्थाने न्याय कसा देता येऊ शकतो.
जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये याआधीच्या पालकमंत्र्यांनी विरोधी सदस्यांच्या बाबतीमध्ये जो अनुभव होता तो मात्र अनुभव रवींद्र चव्हाणांनी दिला नाही, तर लोकशाही मार्गाने सगळ्यांना विश्वास घेण्याचं काम त्यांनी केलं. परंतु जिल्ह्यातील अनेक प्रश्न आज प्रलंबित आहेत. जिल्ह्यामध्ये आपण बघितलं की आरोग्याचा प्रश्न गंभीर निर्माण झालेला आहे. जिल्ह्यामध्ये शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये निधीच्या कमतरतेमुळे काय होत आहे हे हे त्यांनी खरं तर बघितलं पाहिजे होतं. जिल्ह्यामध्ये आपला दवाखाना बाळासाहेब ठाकरे दवाखाना सुरू, दोन दवाखाने सोडले तर बाकीचे दवाखाने सुरूच झाले नाहीत आणि ते दोन दवाखाने सुद्धा बंद अवस्थेतच आहेत.